आज आम्ही सादर करणार आहोत इयत्ता सहावीची कविता. हंबरून हंबरून वासराले चाटते गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. फन काट्या फन काट्या हे चायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, हिंडे अनवाणी. सुट्टीमध्ये सुट्टी वाटले मी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. सुट्टीमध्ये सुट्टीमध्ये जेव्हा मी येत होतो घरी, उसनापासनं आणून खाऊ घाले नाना परी, घाले नाना परी. करू नको करू नको घाई म्हणे पोट भर खाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. बाप महा बाप महा रोज लावे मायच्या माग टुमना, वर्ष झालं शिक्षणाचं घेऊ दे हाती रुग्ण, घेऊ दे हाती रुग्ण. शिकून शानी शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. माय म्हणे माय म्हणे तुम्हाला नाही गयाची हाय आय, भलत सलत सांगून त्याचे भरू नका हो कान, भरू नका हो कान. भरून येत भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसते मले राजा तुही राणी, मले राजा तुही राणी. या डोळ्यानं या डोळ्यानं पाहिली मी दुधावरची साय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. म्हणून वाटे म्हणून वाटे मले तुझे भरावं सुखानं ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी, हो माये तुझ्या पोटी. अन्न ठेवावे अन्न ठेवावे माये घट्ट धरून तुझे पाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय, तवा माही माय, हो तवा माही माय. धन्यवाद.